आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण 86 टक्क्यांवर पोहोचल्याने रविवारी दुपारपासून धरणातून विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे गोदावरीला यावर्षीच्या हंगामातील पहिला पूर आला. रामकुंडावरील छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पुराचे पाणी लागले. पूर बघण्यासाठी पर्यटकांनी एकच गर्दी केली. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. तसेच सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याची सूचना देण्यात आल्या आहेत. पूजाविधी करण्यासाठी आलेला एक तरुण पुराच्या पाण्यात काल वाहून गेला. अजूनही गोदावरीला पूरजन्य परिस्थिती कायम आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.